Good afternoon student. आज आपण या तासिकेमध्ये विकासाचे अर्थशास्त्र या पेपरच्या अभ्यासक्रमावर आधारित आणखी काही महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत आणि त्या माध्यमातून डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स या पेपरच्या अभ्यासक्रमाचं एक रिव्हिजन करणार आहोत. आणि हे बहुपर्यायी प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये सुद्धा विचारले जातात आणि या बहुपर्यायी प्रश्नांचा त्या ठिकाणी आपल्याला परीक्षेमध्ये मार्क्स मिळविण्यासाठी अतिशय चांगला उपयोग होतो. गणितासारखे कमी कालावधीमध्ये, कमी वेळेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी हे मार्क्स मिळवता येतात, परंतु त्यासाठी आपल्या अभ्यासामध्ये संदिग्धता असता कामा नये. जे काही आपण अभ्यास करतो तो क्लिअर आपल्याला माहीत असला पाहिजे, स्पष्ट माहीत असला पाहिजे. जर त्यामध्ये शंका असतील, कुशंका असतील, अस्पष्टता असेल तर आपल्याला योग्य पर्याय निवडता येत नाही आणि परिणामी अयोग्य पर्याय निवडल्यामुळे आपल्याला बहुपर्यायी प्रश्नाचे जे मार्क्स आहेत, गणितासारखे मिळणारे मार्क्स, ते आपल्याला मिळवता येत नाही. म्हणून या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्न या महत्त्वाच्या प्रश्नांचा, बहुपर्यायी प्रश्नांचा सराव करणार आहोत आणि त्या माध्यमातून आपली या विषयातील जी काही शंका असेल, अभ्यासामधील अस्पष्टता असेल ती आपण दूर करणार आहोत. तर पहिला प्रश्न घेऊया. सर्वाधिक दरडोई उत्पन्न असणारी लोकसंख्या ही रिकामी जागा लोकसंख्या म्हणून ओळखली जाते. पुन्हा एकदा प्रश्न वाचतो. सर्वाधिक दरडोई उत्पन्न असणारी लोकसंख्या ही रिकामी जागा लोकसंख्या म्हणून ओळखली जाते.
दरडोई उत्पन्न म्हणजे देशातील एकूण उत्पन्न भागिले देशातील एकूण लोकसंख्या, म्हणजे देशातील प्रत्येक नागरिकाला मिळणारं सरासरी उत्पन्न याला आपण दरडोई उत्पन्न म्हणतो. तर सर्वाधिक दरडोई उत्पन्न असणारी लोकसंख्या ही रिकामी जागा लोकसंख्या म्हणून ओळखली जाते. पहिला पर्याय आहे पर्याप्त लोकसंख्या, ब पर्याय आहे अतिरिक्त लोकसंख्या, क पर्याय आहे न्यूनतम लोकसंख्या आणि ड पर्याय आहे यापैकी नाही. तर आपण त्या ठिकाणी पर्याप्त लोकसंख्येचा सिद्धांत पाहत असताना पर्याप्त लोकसंख्या म्हणजे काय, अतिरिक्त लोकसंख्या म्हणजे काय, न्यूनतम लोकसंख्या म्हणजे काय याचा अर्थ नीट समजावून घेतलेला आहे. आणि कोणत्या देशाची लोकसंख्या पर्याप्त असते, कोणत्या देशाची लोकसंख्या ही अतिरिक्त असते आणि कोणत्या देशाची लोकसंख्या ही न्यूनतम असते याविषयी आपण सविस्तर विवेचन केलेलं आहे. आणि त्यावर आधारित हा आजचा पहिला प्रश्न विचारलेला आहे. सर्वाधिक दरडोई उत्पन्न असणारी लोकसंख्या ही रिकामी जागा लोकसंख्या म्हणून ओळखली जाते. अपर्याय पर्याप्त लोकसंख्या. तर सर्वाधिक दरडोई उत्पन्न असणारी लोकसंख्या ही पर्याप्त लोकसंख्या म्हणून ओळखली जाते, म्हणून अपर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय होता अतिरिक्त, तर अतिरिक्त लोकसंख्या हा अयोग्य पर्याय आहे. न्यूनतम लोकसंख्या हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे आणि यापैकी नाही हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे. म्हणून सर्वाधिक दरडोई उत्पन्न असणारी लोकसंख्या ही रिकामी जागा लोकसंख्या म्हणून ओळखली जाते. या प्रश्नाचं योग्य पर्याय तो म्हणजे अ, पर्याप्त लोकसंख्या. आता आपण दुसरा प्रश्न घेऊया. भांडवल हा उत्पादनाचा रिकामी जागा घटक आहे. भांडवल हा उत्पादनाचा रिकामी जागा घटक आहे.
पर्याय अ मानवनिर्मित, पर्याय ब नैसर्गिक, पर्याय क मूलभूत आणि पर्याय ड यापैकी नाही. तर पहा, भांडवल हा उत्पादनाचा रिकामी जागा घटक आहे. तर खालील चार पर्याय आहेत, मानवनिर्मित, नैसर्गिक, मूलभूत आणि यापैकी नाही. तर भांडवलाचं वैशिष्ट्य या ठिकाणी तुम्हाला कोणत्या पर्यायामध्ये दिसून येते ते पहा, त्यावरून आपल्याला योग्य पर्याय निवडता येतो. आपण उत्पादनाचे चार घटक आपल्याला माहीत आहे आणि त्या चारही घटकांची वैशिष्ट्ये आपण पाहिलेली आहे. तर भांडवल हा उत्पादनाचा रिकामी जागा घटक आहे, तर खालचा कोणता पर्याय या ठिकाणी योग्य आहे? ड पर्याय आहे यापैकी नाही. क पर्याय आहे मूलभूत. तर हा भांडवल हा उत्पादनाचा मूलभूत घटक आहे का? नाही, कारण उत्पादनाचे मूलभूत घटक दोन आहेत, भूमी आणि श्रम. भूमी आणि श्रम हे उत्पादनाचे मूलभूत घटक आहेत, म्हणून भांडवल हा उत्पादनाचा मूलभूत घटक आहे का? तर नाही, म्हणून क पर्याय हा अयोग्य आहे. त्यानंतर भांडवल हा उत्पादनाचा रिकामी जागा घटक आहे, ब पर्याय आहे नैसर्गिक. नैसर्गिक घटक आहे का भांडवल? नाही, कारण उत्पादनाचे नैसर्गिक घटक भूमी आणि श्रम हे आहे, म्हणून अपर्याय मानवनिर्मित. तर भांडवल हा उत्पादनाचा मानवनिर्मित घटक आहे, कारण भांडवलाची वैशिष्ट्ये पाहत असताना आपण भांडवलाचं वैशिष्ट्य पाहिलं की भांडवल हा उत्पादनाचा मानवनिर्मित घटक आहे, त्यामुळे भांडवल हा उत्पादनाचा रिकामी जागा घटक आहे, तर अपर्याय हा योग्य पर्याय आहे अ मानवनिर्मित, कारण भांडवल हा उत्पादनाचा नैसर्गिक घटकसुद्धा नाही, मूलभूत घटकसुद्धा नाही, तर तो मानवनिर्मित घटक आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे अपर्याय मानव निर्मित. पुढचा प्रश्न घेऊया.
रिकामी जागा क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे तृतीय क्षेत्र म्हणून ओळखले जाते. रिकामी जागा क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे तृतीय क्षेत्र म्हणून ओळखले जाते. पहा, आपण अर्थव्यवस्थेचं वर्गीकरण करीत असताना, अर्थव्यवस्थेचा अभ्यास करीत असताना सामान्यतः अर्थव्यवस्थेचं तीन क्षेत्रामध्ये वर्गीकरण करतो. प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र. तर या ठिकाणी यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे की रिकामी जागा क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे तृतीय क्षेत्र म्हणून ओळखले जाते. पर्याय अ आहे सेवा, पर्याय ब आहे उद्योग, पर्याय क आहे कृषी, पर्याय ड आहे वरील सर्व. तर पर्याय ड वरील सर्व हे तर उत्तर योग्य होऊ शकत नाही, कारण आपल्याला तृतीय क्षेत्र विचारले तर ते तृतीय क्षेत्र कोणतं क्षेत्र आहे ते आपल्याला ओळखायचं आहे, म्हणून ड पर्याय नाही. क पर्याय आहे कृषी. कृषी क्षेत्राला अर्थव्यवस्थेतील तृतीय क्षेत्र म्हणतात का? नाही, म्हणून क पर्याय सुद्धा अयोग्य आहे. ब पर्याय आहे उद्योग. तर उद्योग क्षेत्राला अर्थव्यवस्थेचं तृतीय क्षेत्र म्हणतात का? नाही, म्हणून ब उद्योग क्षेत्र हा पर्याय सुद्धा अयोग्य आहे. ब उद्योग, क कृषी आणि ड वरील सर्व हे तीनही पर्याय अयोग्य पर्याय आहेत. मग राहिला पर्याय अ सेवा क्षेत्र. तर आपण अर्थव्यवस्थेमध्ये प्राथमिक क्षेत्र यामध्ये कृषी कृषी क्षेत्राला मानतो, द्वितीय क्षेत्रामध्ये उद्योग क्षेत्राचा समावेश होतो आणि तृतीय क्षेत्रामध्ये सेवा क्षेत्राचा समावेश होतो. म्हणून सेवा क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे तृतीय क्षेत्र म्हणून ओळखले जाते. म्हणून या ठिकाणी योग्य पर्याय आहे अ सेवा क्षेत्र, कारण सेवा क्षेत्राला तृतीय क्षेत्र असे आपण मानतो. तर आता पुढचा प्रश्न घेऊया.
प्रच्छन्न बेकारी अर्थव्यवस्थेच्या रिकामी जागा क्षेत्रात असते. प्रच्छन्न बेकारी अर्थव्यवस्थेच्या रिकामी जागा क्षेत्रात असते. तर प्रच्छन्न बेकारी अर्थव्यवस्थेच्या कोणत्या क्षेत्रात असते हे आपल्याला ओळखायचं आहे. तर प्रच्छन्न बेकारी म्हणजे काय याचा सविस्तर आपण अभ्यास केलेला आहे. प्रच्छन्न बेकारी म्हणजे याला दुसरं नाव आहे छुपी बेकारी. प्रच्छन्न बेकारीलाच आपण काय म्हणतो? छुपी बेकारी असे म्हणतो. ओके. छुपी किंवा प्रच्छन्न बेकारी म्हणजे काय? छुपी किंवा प्रच्छन्न बेकारी म्हणजे काय याचा अर्थ, याची व्याख्या आधी पुन्हा एकदा लक्षात घ्या की जी बेकारी आपल्या उघड्या डोळ्यांनी दिसत नाही, जी बेकारी आपल्या उघड्या डोळ्यांनी दिसत नाही कारण ती लपलेली असते, म्हणून अशा बेकारीला आपण छुपी बेकारी किंवा प्रच्छन्न बेकारी असे म्हणतो. आणि छुपी किंवा प्रच्छन्न बेकारीचा दुसरा दुसऱ्या शब्दात जर सांगायचं झालं तर ज्यावेळी उत्पादनाचा घटक कार्यरत असतो, प्रत्यक्ष काम करत असतो, परंतु त्याने काम केल्यामुळे एकूण उत्पादनामध्ये मात्र कोणतीही भर पडत नाही, त्या घटकाची सीमांत उपयोगिताही शून्य असते. अशा बेकारीला छुपी बेकारी किंवा प्रच्छन्न बेकारी असे म्हणतात. तर प्रच्छन्न बेकारी अर्थव्यवस्थेच्या कोणत्या क्षेत्रात असते असा हा प्रश्न आहे. म्हणजे प्रच्छन्न बेकारी अर्थव्यवस्थेच्या रिकामी जागा रिकामी जागा क्षेत्रात असते. अ कृषी, ब उद्योग, क सेवा आणि ड यापैकी नाही. तर प्रच्छन्न बेकारी ही कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला दिसून येते. कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रच्छन्न बेकारी, छुपी बेकारी आपल्याला अस्तित्वात असलेली दिसून येते. त्यामुळे अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय उद्योग हा अयोग्य आहे. क पर्याय सेवा हा सुद्धा अयोग्य आहे आणि ड पर्याय यापैकी नाही हा सुद्धा अयोग्य आहे. म्हणजे ब, क आणि ड हे अयोग्य आहेत. म्हणजेच प्रच्छन्न बेकारी अर्थव्यवस्थेच्या कृषी क्षेत्रात असते, म्हणून अ पर्याय कृषी हा योग्य पर्याय आहे. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.